नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल सध्या इंडियाच्या बाजूने असल्याचं दिसत आहे. लोकसभा जनतेनं विश्वनेते नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास टाकला आहे. त्यामुळे भाजपाची जास्त पार्टी घोषणा ही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, असं मत राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलं. ते अहमदनगरमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
जे काही सुरुवातीपासून जो आत्मविश्वास होता आणि जो विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला, त्याचं हे फलित आहे की भरभरून लोकांनी NDAला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि जे 400 पारची जी घोषणा होती ती आता पूर्णत्वाला जाताना दिसते.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.